ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इचलकरंजी दौरा यशस्वी करणार, आमदार राहुल आवाडे यांची पत्रकार परिषदेत माहिती. इचलकरंजी शहरातील विविध योजना अंतर्गत सातशे कोटी खर्चाच्या विकास कामाचा शुभारंभ, लोकार्पण, शहापूर पोलीस ठाणे नूतन इमारतीचं उद्घाटनच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शुक्रवारी तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजीत येत आहेत. त्याचबरोबर के टी पी ग्राउंड येथे विकास पर्व सभा होणार आहे, अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शुक्रवारी सकाळी अकरा वाजता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते प्रथमतः शहापूर पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन होईल. त्याच ठिकाणी शहरातील विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळ्याचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात येईल. त्यानंतर के टी पी ग्राउंड या ठिकाणी विकास पर्व जाहीर सभा होईल. या सभेत मुख्यमंत्री महोदय पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांना संबोधित करतील. तसेच संगायो लाभार्थ्यांना मंजूर पत्राचे वाटप आणि बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचाचे वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या सभेसाठी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, नगरविकास राज्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्हा सहपालकमंत्री श्रीमती माधुरी मिसाळ, खासदार धनंजय महाडिक, माजी मंत्री प्रकाश आवाडे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमासाठी समस्त इचलकरंजीकरांनी के टी पी ग्राउंड येथे उपस्थित राहावे असे आवाहन आमदार राहुल आवाडे यांनी केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, श्रीरंग खवळे श्रीरंग खवरे, शशी मोहिते, बाळासाहेब माने, धोंडीराम जावळे, बाळासाहेब कलागते, जयेश बुगड, बाबासो चौगले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.